पुण्यातील Pranjal Khemalkar आणि ड्रग्ज पार्टी प्रकरणी आता Rohini Khadse यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे, कारण की काही दिवसांपूर्वीच Pranjal Khemalkar हे जामिनावर बाहेर आलेत. मात्र या सगळ्या तपासाच्या दरम्यान SIM card त्यांचं बदलण्यात आलेलं होतं आणि त्यावरून आता त्यांची चौकशी देखील होण्याची शक्यता आहे. या प्रकरणात अंमली पदार्थ विरोधी पथकानं Rohini खडसेंना नोटीस बजावली आहे. पोलिसांनी Rohini खडसेंची 1.5 तास चौकशी केली. Sonar नावाच्या व्यक्तीच्या चौकशीत पोलिसांना मोठी माहिती मिळाली, त्यावरून ही चौकशी करण्यात आल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं. दरम्यान Rohini खडसेंची का नेमकी चौकशी झाली आपण समजून घेऊया. Pranjal खेवलकरांच्या मोबाईलमध्ये Sonar नावाच्या व्यक्तीच्या नावावर असलेलं SIM card आढळलं. Khemalkar अटकेत असताना Sonar या व्यक्तीनं SIM card हरवल्याचा बनाव करत त्याच नंबरचं नवं SIM card घेतलं. हे SIM card नवीन मोबाईलमध्ये टाकून व्हॉट्सॲपसह महत्त्वाचा डेटा डिलीट करण्यात आला असा पोलिसांचा आरोप आहे. संपूर्ण कृत्य Rohini खडसेंच्या सांगण्यावरून केल्याची माहिती Sonar नं चौकशीत दिल्याचं पोलिसांनी अहवालामध्ये नमूद केलं होतं. Sonar नेमका कोण आहे याबाबत अद्यापही संभ्रम कायम आहे. दरम्यान Rohini खडसेंची आज चौकशी करण्यात आली होती. या चौकशीनंतर Rohini Khadse यांची प्रतिक्रिया आली. वकील देखील नेमकं काय म्हणतात आपण तेही पाहूया.
आमचं आधीपासूनचं सांगणं होतं की डॉक्टर Pranjal Khemalkar यांनी कधीही अंमली पदार्थांचं सेवन केलेलं नाही आणि त्याच तऱ्हेने आमचं हेही सांगणं होतं की ते निर्दोष आहेत आणि भविष्यात देखील त्यांच्या ह्या केसमधून ते आरामात आणि न्यायालयाच्या लढाईमध्ये आम्ही आमचा विषय जो मांडणार आहे त्यातनं ते बाहेर पडतील हा आम्हाला विश्वास आहे.
जी खराडीला जो गुन्हा दाखल झाला होता त्या संदर्भात त्यांना काही माहिती हवी होती. त्या संदर्भात Rohini Khadse यांना पुणे पोलिसांनी नोटीस दिली होती व त्या नोटीसच्या संदर्भात आज त्या पोलीस स्टेशनला गेल्या होत्या व त्या ठिकाणी त्यांनी पोलिसांना जे माहिती हवी होती ती त्यांना दिलेली आहे. नाही, पुरावे छेडछाडशी त्यांचा काही संबंध नाहीये. त्या बाबतीत त्यांना विचारण्यात आलं होतं, पण त्यांनी क्लिअर कट सांगितलं की माझा त्याच्याशी काही संबंध नाहीये म्हणून.
दरम्यान या सगळ्या प्रकरणी आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष Shashikant shinde काय म्हणतात आपण तेही पाहूया.
आहे की सत्तेचा वापर कसा होतोय तुम्ही बघताय. मला वाटतं की राजकारण कुटुंबापर्यंत जाऊ नये या विचाराचा मी कार्यकर्ता आहे. राजकारण कुटुंबापर्यंत जाणं योग्य नाही. शेवटी सत्ता येते जाते, पण अशा पद्धती Maharashtra ची सत्ता आम्ही कधी बघितली नव्हते. आज मंत्री सरळ सरळ दम देत आहेत विरोधकांना, मग बघून घेतो, मग असं करून घेतो. मला वाटतं मग 2.5-3 वर्षामध्ये जेवढं निघालेलं आहे त्याची सुद्धा इम्पार्शियल चौकशी करायची तयारी ठेवावी त्यांनी.
पुढची बातमी.